सबस्क्राईब करा maitri for technic चॅनलला आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, मी santosh terse. आपण पाहतात Maitri for Technic YouTube channel. मित्रांनो, आजचा जो हा व्हिडिओ आहे हा आपल्या माहितीसाठीचा व्हिडिओ आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की आजचा जो 5 फेब्रुवारी 2019चा हा जो शासन निर्णय आहे, हा जो शासन निर्णय जो आहे तो राज्य शासकीय कर्मचारी व इतरांना सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. आणि सातव्या वेतन आयोगामध्ये जे शिफारशी केलेल्या होत्या घरभाडे भत्त्याच्या, त्या मंजूर करण्याचा हा शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आलेला आहे. तो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. आणि ही जी काही प्रस्तावना आहे ही आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर जो शासन निर्णय आहे तो या ठिकाणी आपण पाहूया. शासन आता असे आदेश देत आहे की राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र कर्मचारी यांना घरभाडे भत्ता मंजूर करण्यासाठी शहरांचे गावांचे शासन निर्णय वित्त विभाग दिनांक 16/12/2016 अन्वये यापूर्वीच पुनर्वर्गीकरण करण्यात आलेले आहे. सदर बदललेले सुधारित वर्गीकरण विचारात घेऊन संबंधित शहरांना गावांना त्यांच्या समोर स्तंभ 4 मध्ये दर्शवल्यानुसार सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतन श्रेणीच्या आधारे सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा, अशा स्वरूपाचा हा शासन निर्णय आहे. आता या ठिकाणी तुम्हाला हे पाहू शकता तुम्ही की हे आदेश जो आहे तो 1 जानेवारी 2019 पासून अंमलात येतील. या ठिकाणी अनुक्रमांक दिलेला आहे. त्यानंतर जो शहरांचे गावांचे वर्गीकरण XYZ, घरभाडे भत्त्याचे विद्यमान दर म्हणजे मूळ वेतनाची टक्केवारी 30%, 20% आणि 10%. ठीक आहे. आता घरभाडे भत्त्याचे सुधारित दर, मूळ वेतनाची टक्केवारी म्हणजे हा जो सुधारित दर आहे तो सातव्या वेतन आयोगानुसार आहे 24%, 16% आणि 8%. सातव्या वेतन आयोगामध्ये ज्या अहवालामध्ये ज्या शिफारशी होत्या त्यानुसार हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तथापि XYZ वर्गीकृत शहरांना अनुक्रमे किमान रुपये 5400, 3600 व 1800 इतका घरभाडे भत्ता अनुज्ञेय राहील. ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार अनुज्ञेय केलेला महागाई भत्ता हा 25% मर्यादा ओलांडेल त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे 27%, 18% आणि 9% दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. म्हणजे या ठिकाणी 24% वरती गेल्यानंतर म्हणजे 25% मर्यादा ओलांडली त्यानंतरचे दर जो आहे तो वेगळा आहे, 27%, 18% आणि 9%. तसेच ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार मिळणारी महागाई भत्त्याची रक्कम ही 50% अधिक होईल त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे 30%, 20% आणि 10% अशा वाढीव दराने घरभाडा भत्ता मंजूर करण्यात यावा. म्हणजे या ठिकाणी जे निकष दिलेले आहे 50% वरती गेला तर वेगळे दर आहे, 25%च्या वरती गेला तर वेगळे दर आहे. ठीक आहे. सुधारित दराने घरभाडे भत्त्याची परिगणना करण्यासाठी मूळ वेतनामध्ये विशेष वेतन इत्यादी सारख्या वेतनाचा समावेश नसेल. घरभाडे भत्त्याच्या अनुज्ञेयतेसंबंधीच्या विद्यमान आदेशातील इतर सर्व तरतुदी व अटी जशाच्या तशा लागू राहतील. म्हणजे घरभाडे भत्ता लागू करण्यासाठी ज्या अटी आणि तरतुदी आहेत त्या तशाच आहेत. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत या आदेशाच्या परिणामी होणारा घरभाडे भत्त्यावरील वाढीव खर्च हा त्यांचे वेतन व भत्ते या संबंधीचा खर्च ज्या संबंधित लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतो त्याच लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात यावा. असे काही मुद्दे जे आहेत ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो 1 जानेवारी 2019 पासून अंमलात येईल अशा स्वरूपाचा हा GR आहे. तर मित्रांनो बस आजचा जो हा 5 तारखेचा जो GR आलेला आहे, शासन आदेश जो आलेला आहे तो मी आपल्या माहितीसाठी या ठिकाणी मी त्या व्हिडिओच्या रूपाने आपल्यासमोर सादर केला. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर बाजूला जे सबस्क्राईबचं बटन आहे त्या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करीन त्याची नोटिफिकेशन आपल्याला तात्काळ प्राप्त होऊ शकेल. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त आनंदी राहा. Good bye and take care.